सन्माननीय आदित्यजी ठाकरे,
बोलतो दादा. अध्यक्ष महोदय, हे खरं तर उत्तर आम्हाला आपल्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षी आणि ज्या वर्षी आपल्या राष्ट्रपती महोदया एका आदिवासी समाजातून येतात, ह्या वर्षी तरी आम्हाला हे अपेक्षित उत्तर नव्हतं.
कृपया जरा बसून घ्या.
हे काही कार्य हे आमचं तुमचं, हे काही पाप आमचं तुमचं नाहीये. जेव्हा जेव्हा आपण आदिवासी विभागात जातो, आदिवासी आदिवासी एरियाजमध्ये जातो, तिथे अध्यक्ष महोदय गेल्यानंतर आपल्याला खरोखर राजकारणी लोक म्हणून आपण एवढे वर्ष पंच्याहत्तर वर्ष जे काही तिथे झालेलं आहे, आपल्याला लाज वाटायला पाहिजे तिकडचे हालत कसे असतात. म्हणजे आपण जातो म्हणून ते पूर्ण प्रशासन हलतं, कधी रस्ता, कधी वीज, कधी पाणी नसतं. पंच्याहत्तर वर्षांत असे हाल असतात. आज जे उत्तर मिळत आहे आम्हाला मंत्री महोदयांकडून, खरं तर हे उत्तर राखीव ठेवलेलं तरी देखील हे जे उत्तर मिळत आहे की कुपोषणामुळे नाही तर न्यूट्रिशन कमी होतं, कुपोषणामुळे नाही तर लो बर्थ वेट होतं. ह्याचं कारण, ह्याचा अर्थ असाच आहे, जेव्हा कोविडचा काळ सुरू होता तेव्हा आपल्या देशात काही काही ठिकाणी, काही काही राज्यांमध्ये असेल, काही काही हॉस्पिटल्समध्ये असेल, कोविड जरी त्या व्यक्तीला झाला तरी सर्दीमुळे गेला, कोविड झाला तरी हार्ट अटॅकमुळे गेला. ते आमच्या राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, आरोग्यमंत्री महोदय असतील, त्यांनी सांगितलं कारण हे कोविड आहे, निमित्त काही असलं तरी कोविड हा दाखवला पाहिजे आणि आकडे कमी करू नका. आजचं जे झालेलं आहे ते कुपोषण नाहीये हे बोलणं मला वाटतं सरासर झूट आहे. कारण आपण जेव्हा ह्या एरियाजमध्ये फिरतो आपण अजूनही बघतो की तिकडचे हाल कसे आहेत, काटे फिरवले जातात, वजनाचे काटे चुकीचे दाखवले जातात, कुपोषण नाहीच आहे हे दाखवलं जातं आणि परत परत हायकोर्टामध्ये असेल, सुप्रीम कोर्टामध्ये असेल हा विषय आलेला आहे, मीडियामध्ये देखील विषय आलेला आहे. आरोग्य विभागाचा परत एकदा पहिलाच प्रश्न जसा राखीव ठेवलेला तसा हा देखील काल पण राखीव ठेवला गेलेला. मी मंत्री महोदयांना एवढंच विचारू इच्छितो की ह्या ह्याच्यावर सगळ्याच पक्षांची आपण एक समिती बनवून ह्या आदिवासी समाजाला आपण न्याय देणार आहोत की नाही आणि कुपोषणासारखा महत्वाच्या विषयाला आपण उत्तर देणार आहोत की नाही आणि काहीतरी सुधारणार आहोत का?
या
महाराज, अध्यक्ष महाराज, खरं तर सन्माननीय सदस्यांनी संसदीय शब्दाचा उपयोग करून भावना, मत, प्रश्न हे त्यांना विचारता येतात, मत व्यक्त करता येतात. लाज वाटली पाहिजे म्हणजे काय? हे आकडे कुठचे आहे याची माहिती त्यांना आहे. आपल्या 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 पिताश्रीबद्दल, आपल्या पित्याबद्दल लाज वाटली पाहिजे हे शब्द कसे बोलता येईल? आपल्या पित्याबद्दल, आपल्या वडिलांबद्दल, आपल्या वडिलांबद्दल, आपले पिता मुख्यमंत्री, हे आकडे तीन वर्षाचे आहे. लाज वाटली पाहिजे आपल्या वडिलांबद्दल, आपल्या स्वतःच्या पित्यांबद्दल कसं लाज वाटतं?
या अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुनगंटीवार यांनी हा गैरसमज करून घेतलेला आहे. आदित्य ठाकरेजी हे ज्या पद्धतीनं मंत्र्यांनी असंसदीय असं वक्तव्य केलंय, असंवेदनशील वक्तव्य केलेलं आहे, त्याबद्दल बोलले. आणि एवढा गोंधळ सरकारमध्ये चालू आहे की आरोग्य मंत्र्यांचे आकडे आदिवासी मंत्री वाचून दाखवतायत, आदिवासी मंत्र्यांचं संरक्षण हे वनमंत्री करतायत. या इथं वनमंत्री, आरोग्य मंत्री या दोघांची जबाबदारी आहे का? जबाबदारी आदिवासी विभागाची आहे. आदिवासी विभागाच्या मंत्र्यांनी अतिशय असंवेदनशील वक्तव्य केलेलं आहे असं आदित्य ठाकरेंचं म्हणणं होतं. त्यामुळं असंवेदनशील वक्तव्य हे आपण आधी मागं घ्या.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ओरडून प्रश्न सुटणार नाही, ओरडून प्रश्न सुटणार नाही. खाली बसा, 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 पहिली खाली बसा, खाली बसा. मंत्री महोदय खाली बसा, खाली बसा.
अध्यक्ष महाराज, माझी आपल्याला नम्र विनंती आहे, या सभागृहाच्या काही प्रथा परंपरा आहे. भावनेच्या भावनेच्या भरात भावनेच्या भरात त्यांनी लाज वाटली पाहिजे हा शब्द उच्चारला. आपल्याकडे लाज वाटली पाहिजे हे असंसदीय शब्दाच्या यादीत आहे आणि म्हणून आपण सन्मान्य सदस्यांना सदस्यांना ताकीद द्यावी. ताकीद द्यायची नसेल तर त्यांनी शब्द मागे घ्यावा. ही जर प्रथा परंपरा झाली तर अध्यक्ष महाराज उद्या प्रत्येक उत्तरात मागील दोन वर्षाच्या याच्याबद्दल मी म्हणेल सरकारला लाज वाटली पाहिजे, मागच्या मुख्यमंत्र्यांना लाज वाटली पाहिजे. हे शब्द हे शब्द उपयोगात आणू नये. मी पुन्हा पुन्हा सांगतोय अध्यक्ष महाराज, त्यांनी सुद्धा सन्मानाचा विषय करू नये.
ठीक आहे. सन्मान्य सन्मान्य मंत्री महोदय, आपण मांडलेला मुद्दा मला समजलेला आहे.
मागच्या सरकारचे आकडे.
बोला. नाही नाही, भास्कर जाधव साहेब आपण बसा, आपण बसा. आदित्य ठाकरेंना बोलू दे, आपण बसा, आपण बसा ना, त्यांना बोलू दे, आपण बसा.
माईक ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट, बोलतोय बोलतोय. अध्यक्ष महोदय, या सागरजी एक मिनिट, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, राहू दे, राहू दे, राहू दे, थांबा थांबा, भास्करराव, भास्करराव एक मिनिट. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, जर सदन शांत झालं तर मी जे काही म्हणालो ते मी परत एकदा म्हणू शकतो आणि मग सुधीर भाऊंनी ठरवावं, कारण मी त्यांची भाषणं ऐकून प्रेरित झालेलो आहे. मी त्यांची भास्करराव एक मिनिट, मी त्यांची भाषणं ऐकून प्रेरित झालेलो आहे. माझं मी जे काही म्हणलो ते मी पुन्हा एकदा इथे म्हणतो. मग असंसद असेल तर आपण ठरवावं आणि मला न्याय द्यावा. एवढंच मी म्हणालो की आझादी का अमृत वर्ष आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेलं आहे. आपण बघत असाल की ह्या वर्षी आणि ज्या वर्षी आपण एक आदिवासी महिलाला आपले राष्ट्रपती म्हणून सगळ्यांनीच निवडून दिलेलं आहे, आम्ही केलं, आम्ही केलं. मध्ये मध्ये बोलू नका भातखळकर साहेब, मध्ये मध्ये बसून बोलू नका, पक्षाचे संस्कार दाखवू नका.
नाही नाही भातखळकर साहेब, खाली बसून बोलू नका. नाही नाही खाली बसून बोलू नका, बोला
अध्यक्षामध्ये मध्ये मध्ये बोलायची मी ह्याच्यात बोललो की जे पंच्याहत्तर वर्ष आपण फिरत आहात, आपण बघितलं असेल, जेव्हा पण आपण कोणी इकडचे आमदार असो, खासदार असो.
बोला बोला आपण. नाही नाही ठीक आहे, आपण आता रेकॉर्ड चेक कर.
अध्यक्ष महोदय एक मिनिट मला बोलू द्या, मला बोलू द्या. मी एवढंच सांगितलं की ज्या हालात, ज्या परिस्थितीत आज देखील आपला आदिवासी समाज राहत असतो, हे तुमचं आमचं ह्या सरकारचं त्या सरकारचा दोष नाही, कोणाचा पाप नाही, मी कोणालाही दोष देऊ इच्छितो नाही. मी सांगितलं की राजकीय नेते म्हणून आपल्या सर्वांनाच तिथे जाऊन लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे की तिथे जेवढं काम व्हायला व्हायला पाहिजे होतं ते नाही झालं. ह्याच्यात मी काही चूक बोललो असेल तर मला तुम्ही सांगा, पण मी आदिवासी समाजाला न्याय द्या एवढंच सांगतो.
ठीक आहे, ठीक आहे.
मी बोट दाखवत नाहीये कोणाला, मी मंत्री महोदयांवर पण बोट दाखवत नाही.
सन्मान्य
माझं म्हणणं एवढंच आहे की आपण चांगलं काम केलं पाहिजे आणि राजकीय नेते म्हणून आपण त्यांना न्याय दिला पाहिजे.
सन्मान्य मंत्री महोदयांनी घेतलेली हरकत आणि सन्मान्य सदस्य आदित्य ठाकरे यांनी दिलेलं स्पष्टीकरण या दोघांची नोंद आम्ही घेतलेली आहे. Maharashtra Legislative Assembly list of words and expressions which have been held to be unparliamentary or otherwise हे प्रेसिडेंट्स आपल्याकडे आहेत. Item number three fifty seven लाज वाटली पाहिजे हा अनपार्लिमेंटरी म्हणून आपल्या प्रेसिडेंट्समध्ये आहे. त्यामुळे त्यामुळे थांबा, ऐकून घ्या, ऐक आपण बसा, ऐकून घ्या. त्यामुळे ह्याची माहिती.